आपल्या मुला मुलींच्या जीवनातील सर्वात अनमोल क्षण अधिक मंगलमय करण्यासाठी माऊली मंगल कार्यालय आपल्या सेवेसाठी तत्पर आहे. कार्य तुमचे, सहकार्य आमचे. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, स्नेह संमेलन, डोहाळे जेवण ह्या व अशा तुमच्या खास क्षणासाठी उत्कृष्ट ठिकाण म्हणजेच माऊली मंगल कार्यालय. तीही आता अगदी नवीन व वेगळ्या स्वरूपात. भव्य दिव्य हॉल, आकर्षक स्टेज व लाइटिंग, विधिवत लग्न व साखरपुड्यासाठी विधी मंडप, डायनिंग हॉल व प्रशस्त पार्किंग व्यवस्था. हळदी कार्यक्रमापासून तर वधूवर कार्यालय सोडेपर्यंत संपूर्ण पॅकेजची सोय. घ्या आनंद आता आपल्या सोहळ्याचा. असंख्य सुविधा व निर्मळ वातावरणासह तसेच अगदी विनम्र सेवा. बुकिंग सुरू, मोजक्याच तारखा शिल्लक आहेत. एक विश्वासाचं नातं, उत्कृष्ट सेवा म्हणजेच माऊली मंगल कार्यालय. आमचा पत्ता नानस दुमाला, तळेगाव नांदूर, शिंगोटे रोड. संपर्क 9922415568 तसेच 9172260422.
संगमनेर तालुक्यातील नान्नज दुमाला बिरेवाडी गावचं भूषण, सामनापूर निमोण गटाचं युवा नेतृत्व पांडुरंग रामदास फड यांची राष्ट्रीय जयंती उत्सव समिती वंजारी समाजच्या उत्तर जिल्हा अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल त्यांचं ग्रामस्थांकडून सन्मान सत्कार व मित्रपरिवाराकडून सन्मान सत्कार सोहळा पार पडला आहे. यावेळी उपस्थित सर्वच मान्यवरांनी त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत.
च्या अहिल्यानगर जिल्ह्याच्या उत्तर जिल्हाध्यक्षपदी आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय पांडुशेठ फड, माजी चेअरमन, हरिभाऊ सांगळे ग्रामीण बिगर शेती पतसंस्था निमोण यांची निवड झाल्यानिमित्ताने आज आपण बिरेवाडी आणि पंचक्रोशीतील सर्वांच्या उपस्थितीत त्यांचा या ठिकाणी नागरिक सत्कार केलेला आहे. पांडुशेठ फड यांची या राष्ट्रीय जयंती उत्सव समितीच्या जिल्हाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल आपल्या सर्वांच्या वतीने मी पहिल्यांदा त्यांचं अभिनंदन करतो. पांडुशेठ फड यांच्या सारखा तळमळीचा कार्यकर्ता, तळमळीचा एक नेता या भागात असल्यामुळे या भागातील प्रश्नांना नेहमीच वाचा फोडण्यासाठी आपल्याला मदत झालेली आहे. जसं भोजापूर पूरचाळीच्या पाण्यासाठी पांडुशेठ फड यांच्या नेतृत्वाखाली आपण सर्वांनी जी मेहनत घेतली त्याचं फळ म्हणून दोन वेळेस आपल्या पाटाला पाणी आलं आणि जेणेकरून थोडीफार का शेती बहरली, असं पांडुशेठ यांचं कार्य आहे. मी पांडुशेठ यांना भावी वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो.
पांडुशेठ फड यांची राष्ट्रीय उत्सव समितीच्या जिल्हा अध्यक्षपदी निवड झाली आहे.
अहिल्यानगर.
अहिल्यानगर जिल्हा अध्यक्षपदी निवड झाली, त्याबद्दल मी नान्नज तरुण मित्र मंडळाच्या वतीने त्यांचे हार्दिक अभिनंदन करतो आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी खूप खूप अशा शुभेच्छा देतो.
समितीच्या वंजारी समाज उत्तर नगर जिल्हा अध्यक्षपदी आपल्या गावचे पांडुशेठ फड यांची निवड झाल्याबद्दल मी आपल्या बिरेवाडी ग्रामस्थांच्या वतीने तसेच नान्नज सर्व तरुण मित्र मंडळाच्या वतीने पांडुशेठ फड यांना शुभेच्छा देतो, थांबतो.
आपण
समजा ग्रामस्थ इथं जमलेले आहेत सर्व भाविकांनी आपल्या पांडुशेठ फड हे आमचे सोयरे आहे आणि मित्र आहे. यांची आपली याच्यातून आपली वारकरी संप्रदायाच्या ना निवड केली आपण.
नाव सांगा.
मी वारकरी संप्रदायाने यांची हार्दिक शुभेच्छा मानतो आणि यांची याच्यामधून वंजारी समाज आणि अहिल्यानगर याचे जिल्हा अध्यक्ष याच्यातून निवड झाल्यामुळं समद भाविकांच्या वतीनं आणि माझ्या संप्रदाय वारकरी संप्रदायाच्या यांना शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
पांडुशेठ फड यांची अहिल्यानगर उत्तर वंजारी समाज उत्तर अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल माझ्या कुटुंबाच्या वतीनं माजी मंत्री महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या वतीनं आमच्या अमृत उद्योग समूहाच्या वतीनं मी त्यांना शुभेच्छा देतो.
चे मित्र पांडू फड, नान्नजगावचे धडाडीचे कार्यकर्ते, यांना वंजारी समाजाचा उत्कृष्ट पुरस्कार मिळाल्याने मी त्यांचे व्यक्तिगत आभार मानतो. त्याचप्रमाणे आपल्या संपूर्ण गावच्या वतीने आणि आदरणीय नामदार बाळासाहेब थोरात यांच्या वतीने अभिनंदन करतो आणि थांबतो.
बिरोबा देवस्थानच्या प्रांगणामध्ये आपण सर्वजण आपला अमूल्य असा वेळ खर्च करून या ठिकाणी उपस्थित राहिलात, त्याबद्दल मी आपल्या या सत्कार समितीच्या वतीनं आपलं सर्वांचं म्हणजे अनेक मौल्यवान लोक या ठिकाणी या कार्यक्रमाला म्हणजे आपल्या पांडू शेटवर प्रेम करणारे सर्वच जण या ठिकाणी उपस्थित राहिलात, त्याबद्दल सर्वांचे मी आभार मानतो, ऋण व्यक्त करतो. खरं म्हणजे आज जो सत्कार पांडुभाऊचा एक जिल्ह्याच्या लेवलला एका कार्यकारिणीमध्ये झाला, मी समाजाच्या कसं म्हणणार नाही तर सर्व समाज एक मानणारा पांडू शेटे, म्हणजे माणूस हा समाज मानणारा पांडू शेट असल्यामुळं मी त्याला समाजाचं गणित आज तरी लावू शकत नाही, म्हणून सर्व समाजाच्या वतीनं त्याची जी निवड झालेली त्या निवडीबद्दल त्यांचं आभार आणि पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. हे काम करीत असताना संघटनेमध्ये एक छोटंसं गाव पातळीवरलं जर पद मिळालं ना तरी माणसामध्ये उत्सुकता आणि काम करण्याची जी जोश आहे तो वाढलेला असतो. त्याच पद्धतीनं पांडुभाऊंनी प्रत्येकाच्या सुखादुःखात प्रसंगात सगळ्या गोष्टीमध्ये म्हणजे अगदी प्रतिकूल परिस्थितीमध्ये त्याला फुल न फुलाची कोई न पाकळी त्या पद्धतीनं मदत केलेलं आहे गेलेलं आहे. आणि अशा एक कार्यकर्त्याला एखाद्या ठिकाणी संधी मिळती त्यावेळेस तिथं तो ती माणसं सोनं सोनं करतातच 100%, त्याबद्दल तीळ मात्र शंका नाही. आणि अशा अवस्थेमध्ये आणि विशेष म्हणजे गेली आज मी पाहतोय बऱ्याच दिवसापासून म्हणजे साधारण 25-30 वर्षापासून माजी महसूल मंत्री नामदार बाळासाहेब थोरात यांच्या माजी महसूल मंत्री यांच्या नेतृत्वाखाली त्यांनी अतिशय उत्कृष्ट काम केलेले, संघटनेत केलेले, सगळ्या पद्धतीने केलेले आणि त्या माध्यमातून त्यांनी अनेक विविध अडीअडचणी प्रश्न सोडवलेले. काहींचे म्हणजे उद्योग व्यवसायाचे असतील, नोकरीचे असतील, कसे असतील, परंतु त्याला प्रापंचिक जीवनामध्ये हातभार लावण्याचं काम पांडू शेटनी केलेलं आहे. आणि अशा कार्यकर्त्याला एक संधी मिळालेली, एक ही संधी छोटीशी आहे महाराज, पण हिच्यातून खूप प्रेरणा घ्यायची का बाबा एका माणसाची निवड एवढ्या जिल्ह्यासारख्या ठिकाणी होती म्हणजे आपल्यासाठी भूषणावह बाब आहे. उत्तरोत्तर त्यांची खूप मोठी प्रगती हो ही सर्वांच्या वतीनं मी परत एकदा सदिच्छा व्यक्त करतो आणि बिरोबा महाराजांना प्रार्थना करतो की असाच प्रवास असा म्हणजे व्यवस्थित जाऊ दे आणि चांगले पद मिळू दे का त्याचाच जनतेला उपयोग होईल, हीच विनंती करतो आणि थांबतो.
रामकृष्ण हरी. राष्ट्रीय जयंती उत्सव वंजारी समाज अहिल्यानगरचा अध्यक्षपद मिळाल्याबद्दल पांडुभाऊचे हार्दिक अभिनंदन. त्यांच्या हातून असंच उत्तर उत्तर कार्य घडत राहू हीच पांडुरंगाचरणी प्रार्थना. वारकरी संप्रदायाच्या वतीनं मी त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो.
आज आपण सर्वजण या ठिकाणी आपल्या गावचं भूषण सन्माननीय पांडुरंग फडशेठ यांची अहिल्यानगर जिल्ह्याच्या वंजारी समाज जी राष्ट्रीय जयंती उत्सव समिती आहे तिच्या अध्यक्षपदी निवड झालेली आहे. त्यांना आपण या ठिकाणी सर्वजण शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित आहात. मी देखील माझ्या संगमनेर तालुका ग्रामीण मराठी पत्रकार संघ जनसंवाद चॅनलच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो. पांडुरंग फड यांचं या भागामध्ये चांगलं काम राहिलेलं आहे. खरं तर आम्ही मागच्या 2023मध्ये भोजापूरचा पाणी प्रश्न अतिशय गंभीर बनला होता. खऱ्या अर्थानं आपल्याला सर्वांना त्या पाण्याची गरज भासली होती आणि मग त्यावेळेस आम्ही दोघं असतील, आपल्या गावचे सर्व आम्ही आमच्याबरोबर होते. आपण सर्वांनी सायंकाळी 6 वाजता जाऊन त्या ठिकाणी आवाज उठवला. त्यानंतर त्याचं एवढं रान पेटलं की फार राज्यात तो प्रश्न गाजला गेला. म्हणजे खऱ्या अर्थानं सुरुवात जी केली ती आपण या ठिकाणी बिराडीमधूनच केली होती आणि त्याची ठिणगी पूर्ण महाराष्ट्रावर पोहोचली. आज जरी कोणी म्हणत असेल आम्ही भोजापूरचं हे केलं ते केलं, मात्र खऱ्या अर्थानं भोजापूरसाठी पांडुरंग फडशेठ असतील, मी असेल किंवा आपण सर्व ग्रामस्थ असतील यांच्यामुळं तो खरा आवाज पहिल्यांदा उठला गेला आणि आज या भोजापूरवरच राजकारण सगळेजण करतायत. खऱ्या अर्थानं राजकारणाची सुरुवात, राजकारण म्हणता येणार नाही तर समाजकारणाची सुरुवात तिथं आम्ही केली होती आणि तो प्रश्न व्यापक झाला आणि पाणी देखील त्याच्यानंतर कंटिन्यू 2-3 महिने चाललं होतं. मात्र काही प्रॉब्लेममुळे मागे पाणी फोडलं जायचं, काहीतरी प्रॉब्लेम व्हायचे, ते तो भाग गौण आहे. आणि त्याच्यानंतरचा राहिला एक प्रश्न. आता आम्ही दोघं याला चाललो होतो, आपलं कोणतं गाव ते, हा दोडीला चाललो होतो. पिंपळ्याजवळ तिथं एक पूल, हा पुलाचा जो प्रश्न होता, मग मी शेटला म्हटलं आपल्याला हा विषय थोडासा आपल्या जनसंवाद चॅनलच्या मीडियाच्या माध्यमातून तो हे करायचा आहे, जनतेसमोर आणायचा आहे. तर आम्ही तो प्रश्न लगेच उचलून धरला. आम्ही बाईट वगैरे केलाय. तो प्रश्न एक 4 दिवसात तो प्रश्न मार्गी लागला. मग आम्ही 4 वेळेस त्या अधिकाऱ्यांचे फॉलोअप घेतले, नाशिकचे अधिकारी आहे किंवा नगरचे आहे किंवा काही दिल्लीला अधिकारी आहे, कारण तो जो महामार्ग आहे लोणी नृसिंहगड आहे तो मोठा महामार्ग आहे आणि तो केंद्राकडे आहे.
आता त्याला सध्या 250 कोटी रुपये मंजूर झालेले, तो रस्ता फोर लेन होणार आहे. म्हणजे तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने हे काम चांगले चालतात. येणाऱ्या काळात आपलं नेतृत्व सन्माननीय बाळासाहेब थोरात साहेब त्यांना चांगली जबाबदारी देऊ आणि आपली सर्वांची सेवा करण्याची त्यांना संधी उपलब्ध होईल अशी या ठिकाणी सदिच्छा व्यक्त करतो. त्यांना देखील त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी आपण सर्वांनी माझी अहिल्यानगर जिल्हा अध्यक्षपदी जी उत्सव समितीच्या अध्यक्षपदी जी निवड झाली त्याबद्दल आपण सर्वांनी खूप तळमळीने जो सत्कार सन्मान दिला त्याबद्दल मी प्रथमतः आपणा सर्वांचं जय भगवान परिवाराच्या वतीनं, अहिल्यानगर उत्कर्ष समितीच्या वतीनं आपणा सर्वांचं या ठिकाणी ऋण व्यक्त करतो. आज या ठिकाणी आपण सर्वांच्या सहकार्याने गेली 25-30 वर्ष मी या परिसरामध्ये, तालुक्यामध्ये, निमोना पंचक्रोशीच्या सर्व गावामध्ये कोणत्याही परिस्थितीमध्ये, कोणत्याही सुखदुःखात, प्रत्येकाच्या अडीअडचणीमध्ये हिरारीनं नेहमीच उभा असतो. या भागामध्ये आपण बघितलं, मागील एक वर्षापूर्वी आमचे परममित्र दत्ताभाऊ घोलप यांच्या माध्यमातून आम्ही दोघांनी भोजापूर पुरचारीचा जो उठाव केला, गणेश जयंतीच्या दिवशी खरा जो आम्ही उठाव केला, त्या उठावाच्या माध्यमातून या आपल्या 10 ते 12 गावांसाठी जो आपला नित्याचा पाण्याचा प्रश्न होता त्यासाठी आम्ही जो उठाव केला त्याचा निश्चितच आम्हाला सर्वांना याचा फायदा झाला. या भागामध्ये आपण गेली 3 ते 4 वेळेस आपल्याला भोजापूरचं पाणी भेटलं. त्यामध्ये माझ्याबरोबर आपल्या परिसरातील सर्वच लोकांचाही आम्हाला खूप मोठा प्रतिसाद भेटला. त्या माध्यमातून आपण या भागाला पाणी देऊ शकलो. या भागामध्ये रस्ते दुरुस्ती, पिंपळे येथे एक पुलाचं थोडं धोकादायक काम होतं, तेही दत्ताभाऊंच्या माध्यमातून क्लिअर झालं. आपली जी पंढरीच्या पांडुरंगाची जी पालखी सोहळ्याचा जो रस्ता होता, त्या रस्ता दिंडी यायच्या वेळेस त्या रस्त्यांना जाणं येणं वारकऱ्यांसाठी खूप अवघड अशी समस्या होती. त्याही काळामध्ये दत्ताभाऊंनी आम्ही त्या पालखी सोहळ्याच्या रस्त्यासाठी जो उठाव उठवला, 8-10 दिवसामध्येच त्या रस्त्याचंही काम अतिशय चांगल्या प्रकारे झालं. आणि विशेष करून कलेक्टरनी त्या रस्त्यासाठी भरीव असा निधी देऊन येत्या काही दिवसामध्ये तो रस्ताही निश्चितच क्लिअर होईल. या कामासाठी आम्हाला आपल्या सर्वांचे मार्गदर्शक, राज्याचे माजी महसूल मंत्री आणि आपले नेते बाळासाहेब थोरात यांचाही मोलाचा सहभाग लाभला. आणि आता कुणी काही बोलो, परंतु भोजापूरच्या कामासाठी
जी आपल्याला काही अडीअडचणीची JCB असो, फॉकलँड असो, ती यंत्रणा साहेबांनी दिली, त्याबद्दल मी साहेबांचं या ठिकाणी आभार मानतो. दत्ताभाऊ या ठिकाणी सांगावंच वाटतं की जे बोजापूरचं पाणी आपण सर्वांनी आपल्या सगळ्यांच्या सहकार्यामुळे जे आलं, त्या पाण्यामुळे आज तरी थोडा पिण्याचा पाण्याचा आपला प्रश्न आजच्या मितीला मिटलेला आहे. या पुढच्या काळामध्ये आम्ही असा उठाव करणार आहेत की आपला हा भाग जे आपले 10 ते 12 गाव आहे, या 10 ते 12 गावासाठी कायमस्वरूपी पिण्याचा पाण्याचा प्रश्न आणि शेतीसाठी बारमाही पाणी कसं मिळेल यासाठी आम्ही निश्चित प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी आम्हाला निश्चितच कोणताही मार्ग अवलंबावा लागला तरी आम्ही त्यासाठी या परिसराच्या शेतकऱ्यांसाठी निश्चितच आम्ही, मी असो, दत्ताभाऊ असो, बाबासाहेब कडनर असो, या परिसराचे सर्व युवक असो, सगळ्यांच्या ज्ञानेश्वर कडनर असो, आमचे त्यामध्ये ते होते त्या काळामध्ये बोजापूरच्या टीममध्ये शोभनाना फड असो, सर्वांनी जे सहकार्य केलं त्यांचं मी या ठिकाणी पुन्हा एकदा ऋण व्यक्त करतो. आणि विशेष म्हणून या ठिकाणी एक आपल्या सर्वांना निमंत्रित आणि परिसराच्या सर्व आपल्या निमम पंचक्रोशीच्या सर्व शेतकरी बांधवांना एक आनंदाची बातमी सांगावीशी वाटते की आपण येणाऱ्या काही दिवसामध्ये वटमादेवीच्या पायथ्याशी आपला सर्वांचा आराध्य दैवत लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांच्या नावानं लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे शेतकी संघ अशा एक संघाची स्थापना करून या परिसरामध्ये आपण सर्व शेतकऱ्यांना त्यांच्या शेती उपयोगी वस्तू, अवजारं, बाकीच्या सर्व यंत्रणा, रुग्णवाहिका अशा बऱ्याचशा गोष्टी आपण या परिसरामध्ये करणार आहेत. आमचे परममित्र ज्ञानेश्वर भाऊ सानप, संजीवनी फाउंडेशनचे अध्यक्ष ज्ञानेश्वर भाऊ सानप यांच्या स्वतःची मालकीची त्यांनी 1.5 एकर जमीन लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे या संस्थेला त्या ठिकाणी अर्पण केली आहेत. येणाऱ्या काही दिवसामध्ये आपल्या महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल, आपल्या लोकनेत्या पंकजाताई मुंडे, लोकनेते धनंजय भाऊ मुंडे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आपण तोही कार्यक्रम वटमादेवीच्या पायथ्याशी तो संपन्न करणार आहोत. मी पुनश्च एकदा आपल्या या परिसराच्या वतीनं आणि आपणा सर्वांच्या वतीनं माझी जी आपल्या या उत्सव समितीचे प्रदेशाध्यक्ष ढाकणे साहेब यांनी जी माझ्यावर जी जबाबदारी दिली, जी जबाबदारी टाकली, ती निश्चितच येणाऱ्या काळामध्ये मी पूर्णपणे पार पाडील अशी ग्वाही देतो. आणि पुनश्च एकदा आपणा सर्वांच्या वतीनं ढाकणे साहेब यांना मी धन्यवाद देतो. जय भगवान, जय सावता, जय आयल्या, जय शिवराय.